वाटतं चालू आहे, तर 5:30 नंतर जर का हे पूर्ण होणार असेल 15 तारखेपर्यंत, तर what kind of surveillance have you got? आणि अशा पद्धतीने होऊ नये यासाठी तुम्ही नवीन काही योजना करणार आहात का?
नाही, जिथे अशा प्रकारचं ऍक्च्युली पैशाचं वाटप सुरू आहे, मी तुम्हाला सांगितलं, याच्यामध्ये जे गुन्हे दाखल झाले ते सुद्धा सांगितलं आणि याच्यामध्ये
जाहीर प्रचाराला बंदी आहे.
जी 5:30ची मुदत आहे, 5:30ची जी मुदत आहे, 5:30 नंतर प्रचार करता येणार नाही, ती मुदत जाहीर प्रचाराच्या संदर्भात आहे.
आज 5:30 नंतर घरोघरी जाऊन प्रचार करू शकतात का उमेदवार?
हा, ऍक्च्युली जाहीर प्रचारावर बंदी आहे, जाहीर प्रचारावर बंदी आहे.
अशा प्रकारे घरोघरी जाऊन आम्ही तरी पहिल्यांदा बघतोय, तुम्ही आता बघत असाल तर अशा प्रकारे घरोघरी जाऊन are you also encouraging की जे जाताय ते तिथं असं लोकांना ही संधी
नाही, असं कुठे होत असेल तर आम्ही कार्यवाही करू.
एक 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 मिनिट, त्यांना विचारू. एक एक मिनिट.
दोन प्रश्न आहे की आज संध्याकाळी 5:30 नंतर घरोघरी जाऊन प्रचार करता येतो का? आज संध्याकाळी 5:30 नंतर उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतील का? तर याचं उत्तर हो असेल तर ते का करतील एवढंच आम्हाला जाणून घ्यायचं आणि हा नियम नेमका का बदलण्यात आला यापूर्वी?
नाही, असा नियम जो आहे, नियम हा जाहीर प्रचारावर नियम आहे. नियम जो 5:30चा नियम आहे जाहीर प्रचारासंदर्भात आहे. जाहीर प्रचार करता येणार नाही. जे नियम जे आहे ते नियम नियम जाहीर प्रचारावर नियम आहे.
एक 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 मिनिट थांबा ना.
ज्या ज्या जे राजकीय पक्ष आहेत, ते राजकीय पक्ष आहेत, ते जाहीर सभेमध्ये जी वचनं देत होते किंवा जो प्रचार करत होते तो घरात जाऊन करू शकतात का?
नाही, मी तुम्हाला सांगितलं की जे प्रतिबंध आहे ते जाहीर प्रचारावर प्रतिबंध आहे. जे
37(1)(3) मध्ये 5 पेक्षा जास्त लोकांना हे करता येत नाही. इंडिव्हिज्युअल
नाही, हे बघा, ऍक्च्युली याशिवाय कलम 37 जे आहे, कलम 37 म्हणजे 5 पेक्षा जास्त लोक एकत्रित येऊ शकत नाही. मात्र इंडिव्हिज्युअली कोणी घरोघरी गेला तर त्याला तसं काही प्रतिबंध नाही आहे.
याच्या अगोदर कोणत्याही निवडणुकामध्ये
जी आचारसंहिता आहे त्यामध्ये एक्झॅक्टली अपेक्षा काय आहे? जाहीर प्रचार बंद व्हावा ही अपेक्षा आहे की लोकांनी एकमेकांना भेटूच नाही ही अपेक्षा आहे?
लोकांनी एकमेकांना भेटू नये ही अपेक्षा नाहीच आहे. जाहीर प्रचारावर बंदी आहे. याशिवाय 5 पेक्षा जास्त लोक एकत्र येऊ शकत नाही.
सर, एक प्रश्न आहे.
आता पुढचा प्रश्न घ्या, पुढचा प्रश्न.
कोणत्याही निवडणुकामध्ये हा महत्वाचा प्रश्न किंवा घरोघरी जाऊन तुम्ही प्रचार करा असं कुठेही दिलं गेलं होतं. मग
एक मिनिट, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या.
याच निवडणुकीच्या वेळी का हे घालण्यात आलेलं आहे? कारण काय आहे? उद्देश काय आहे तुमचा निवडणूक आयोगाचा?
नाही, आमचा ऍक्च्युली नियम क्लिअर आहे. नियम हाच आहे की ऍक्च्युली जाहीर प्रचारावर बंदी आहे आणि पाच हा इंडिव्हिज्युअली जाऊ शकतो ना तो, वैयक्तिकरित्या जाऊ शकतो.
थांबा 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 थांबा, उद्या.
नाही, प्रचार बघा, प्रचाराच्या कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये मिरवणूक आहे किंवा रॅली आहे किंवा सभा आहे, या सर्व प्रचाराच्या कॅटेगरी आहे. या 5:30 नंतर सर्व बंद होते.
हा, पुढचा
मी सांगितलं ना, त्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं.
पुढचा प्रश्न. एक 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 मिनिट त्यांचा उद्या.
घालवला आहात की जाहीर प्रचार आज संध्याकाळी 5:30 पर्यंत बंद होतो आहे आणि त्यानंतर तुम्ही खासगीमध्ये वैयक्तिक घरी जाऊन भेटीगाठी करू शकता. वैयक्तिक भेटीगाठीमध्ये केलेला प्रचार हा आचारसंहितेचा भंग नाही का? 5:30 नंतर तुम्ही प्रचारच करता, वैयक्तिक भेटला तरी प्रचारच करता, पण आज 5:30 नंतर तुम्ही नुसतं सभा घेऊ नका म्हणताय, तर त्याचा उद्देश कळत नाहीये की हा तर त्याचा उद्देश कळत नाहीये की तुम्ही हा नियम जो आहे तो हा नियम का बदलला?
नाही, वैयक्तिक भेटीवर जाहीर प्रचार जो आहे, जाहीर प्रचार म्हणजे प्रचार सभा, मिरवणूक. हा,
आधी पूर्ण प्रचार थांबवत होता.
नाही, नियम कुठलेच बदललेले नाही, नियम तेच आहेत, नियम कोणतेच बदललेले नाही.
लोकसभा विधानसभेत तसेच नियम आहे.
आणि लोकसभा विधानसभामध्ये पण तीच आहे ना, लोकसभा विधानसभामध्ये जे नियम आहेत तेच नियम इथे आपण वापरतो.
नाही, एक एक मिनिट थांबा, एक त्यांचं उद्या, त्यांचं उद्या. एक एक मिनिट थांबा थांबा थांबा, त्यांचं उद्या ना.
या आधीच्या निवडणुकांमध्ये 5:30 नंतर डोअर टू डोअर किंवा घरी जाऊन प्रचार करा असं कधीही आम्हाला दिसलं नाही. हे हाच नियम आता का आला एवढंच आहे.
नियम असा नाही आहे, नियम जाहीर प्रचाराचा नियम आहे. डोअर टू डोअर व्यक्तिगतरित्या जाऊ शकतात ना त्याच्यामध्ये.
नाही, जाऊ शकतो आधीच
हा, डोअर टू डोअर व्यक्तिगतरित्या जाऊ शकतात, असं काही आधीपासूनच असं आहे, असा वेगळा नियमच नाही आहे, असा वेगळा नियम आम्ही केलेला नाही.
आधीच. थांबा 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 थांबा, हो थांबा
ठीक आहे, नाही आता या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. दुसरा प्रश्न विचारा. या संदर्भात आम्ही वेगळे एक प्रेस नोट तुम्हाला देऊ, वेगळे प्रेस नोट तुम्हाला देऊ या संदर्भात.
घरोघरी जाऊन उमेदवारांनी जर पैसे वाटप केले तर तुम्ही काय
नाही, पैसे वाटप करणे नाही, पैसे वाटप करणे हा गुन्हा आहे. जिथे कुठे पैसे वाटप होत असतील असे प्रकार आढळले आम्ही कारवाई करू.
थांबा, एक एक जण थांबा. हो, थांबा. नाही, एक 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 मिनिट होऊ द्या यांचा.
तुम्ही जे म्हणताय की घरोघरी जाऊन जाहीर प्रचार करायचे, पण समजा एकटा उमेदवार गेला आणि घरामध्ये जाऊन बसला, समजा 15 जण घरामध्ये एकटा बसला म्हणजे चर्चा करू शकतो का?
चर्चा करू शकतो तो, घरातले 15 लोक असतील तर चर्चा. नाही, पैसे नाही देऊ शकत, पैसे नाही देऊ शकत, पैसे नाही देऊ शकत, घरी जाऊन चर्चा करू शकतो.
हा, एक मिनिट.
नवीन नियम नाही आहे तो.
समजा एखादा उमेदवार किंवा त्याचा कार्यकर्ता जर डोर टू डोर जाऊन प्रचार करत असेल तर तुमची आचारसंहिता भंगाच्या ज्या तक्रारी आहेत किंवा त्याच्यावरती नजर ठेवणारी यंत्रणा आहे, इतकी यंत्रणा तुमच्याकडे उपलब्ध आहे का?
नाही, हे बघा, ऍक्च्युली डोर टू डोर गेला, 5 पेक्षा जास्त लोक गेले तर तो भंग आहे. पण तो तर गुन्हा आहेच ना, तो गुन्हा आहेच.
आणि त्याच्यामध्ये जर समजा पैसा वाटप
तसं कोणी निदर्शनास आणून दिलं तर आम्ही कारवाई करूच.
एक.
नाही, तो व्हिडिओ मी तो व्हिडिओ मी महापालिका आयुक्त कल्याण डोंबिवलीला पाठवलेला आहे, त्यांच्याकडून आम्ही रिपोर्ट मागितलेला आहे.
प्रश्न असा आहे की तुम्ही 15 तारखेपर्यंत परवानगी दिली कशी काय? 15 तारखेपर्यंत परवानगी कशी काय मिळते? तर आज 5:30 पर्यंतची वेळ आहे, 5 पर्यंतची वेळ आहे, तर 13 ते 15 मध्ये परवानगी कशी काय मिळते?
सर, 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 इथे जेवढे पत्रकार आहेत त्यांनी अनेक निवडणुका कव्हर केलेल्या आहेत. हा पहिल्यांदा असा आम्हाला अनुभव आहे का जो प्रचार संपतो त्याच्यानंतर आपण घरोघरी जाऊन प्रचार करू शकतो. हा नियम का आणला हा तुमचा गोंधळ आहे. तर आम्ही अनेकांनी निवडणुका कव्हर, हा पहिल्यांदा घडलेला प्रकार आहे, हा ऐतिहासिक निर्णय तुमचा.
नाही, यामध्ये बघा, यामध्ये जो नियम आहे महाराष्ट्र
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐकून एकच मिनिट.
महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाच्या कलम 14(4 द्वारे राज्य निवडणूक आयोगास बृहन्मुंबई वगळता अन्य सर्व महापालिका निवडणुकांसंदर्भात समर्थ करणाऱ्या तरतुदीन्वये प्राप्त अधिकारानुसार आयोगास आदेश निर्गमित करण्याचे अधिकार आहे. आणि यामध्ये मुंबई महापालिका अधिनियमान्वये कोणत्याही व्यक्तीला एखाद्या मतदान क्षेत्रातील कोणत्याही निवडणुकीतील मतदान समाप्तीच्या 48 तास अगोदर ज्या मतदान क्षेत्रात सार्वजनिक सभा बोलवता भरवता येणार नाही किंवा तिला हजर राहता नाही, हा नियम आहे.
अहो बाबा सर, हे
हा सभा हा नियम सभेच्या संदर्भात आहे.
हे नियमात बसतंय का? अशा प्रकारे उमेदवारांनी
नाही, आता विषय संपलेला आहे.
2012चं वाचून दाखव ना, 2012चं आहे.
कोणत्या नियमात बसतंय?
शिवाय 2012चा मी आदेश वाचून दाखवतो. 2012, एक माझा ऐकून घ्या ना, माझा ऐकून घ्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
राज्य निवडणूक आयोगाने वितरित केलेल्या आचारसंहितेबाबतच्या पुस्तिकेमध्ये असलेल्या प्रश्नावलीतील प्रश्न क्रमांक 13 वर जाहीर प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे प्रचारावर बंदी राहील आणि SMS चा देखील समावेश राहील असे नमूद आहे. तथापि सदर सूचनेमध्ये जाहीर प्रचार बंदीनंतर उमेदवाराने घरोघरी जाऊन प्रचार करणे या संदर्भात कोणतीही स्पष्टता नाही आहे. जाहीर प्रचार कालावधी संपल्यानंतर उमेदवार हे मतदान केंद्राचे 100 मीटर बाहेर मतदारांना भेटून तसेच घरोघरी जाऊन प्रचार करू शकतील, परंतु माईकचा वापर करता येणार नाही आणि उमेदवारांना समूहाने फिरता येणार नाही. आणि हा जो आदेश आहे हा 2012चा आदेश आहे. नवीन कोणता आदेश आणला मी? 2012चा आदेश आहे.
तुम्ही तुमची निवडणूक आहे, तुम्ही स्वतः सांगताय की उमेदवार घरोघरी जाऊ शकतात, तुम्ही त्याला उद्युक्त करताय की लोकांच्या घरी जा.
हा हा हे बघा, 2012 पासून स्टँडिंग ऑर्डर आहे आणि लोकसभा विधानसभेच्या इलेक्शन मध्ये पण असंच असतं.
तुम्ही स्वतः सांगितलं.
सर, हे तुम्ही
सुप्रीम कोर्टानं
15 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला मुदत दिली आहे. मग आता मतदान तुम्ही 5 तारखेला आणि 7 तारखेला कसं पण कमी कालावधी नाही का उमेदवारांना? आणि एका जिल्हा परिषद शहरामध्ये 10-10, 15-15 मेळावा असतात, उमेदवार आहेत कालावधी पुरत नाही.
नाही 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 बघा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा. ही मतदान प्रक्रिया फक्त म्हणजे मतमोजणी तितकी संपत नाही, त्याच्यानंतर राजपत्रामध्ये प्रसिद्धी करावी लागते आणि राजपत्रामध्ये प्रसिद्धी झाल्यानंतर मतदानाची प्रक्रिया संपूर्ण होते आणि राजपत्रात प्रसिद्धी करण्यासाठी पण आम्हाला टाइम लागतो ना.
आणि याशिवाय दहावीच्या परीक्षा आहेत. दहावीच्या परीक्षा 9 फेब्रुवारीपासून आहे, 12वीची परीक्षा 12 फेब्रुवारीपासून आहे आणि त्याच्यामुळे या सर्व निवडणुका या आधी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. ठीक आहे, मग बाकीचे हा शेवटचा प्रश्न, लास्ट टू क्वेश्चन.
दुसरा प्रश्न असेल तर घेऊ, नाही तर एक मिनिट, सोनू सोनू, अरे
किती लोकांसोबत घेऊन जाऊ शकता उमेदवारी? काय
थांबा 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 थांबा, एकच मिनिट.
जमाबंदीचा नियम द्या, 5 पेक्षा जास्त, 5 पेक्षा कमी असतील तर.
हा, नाही, हे बघा, किती लोक न्यायचे याच्यावर पण आहे. जमावबंदीचा जो नियम आहे, 5 पेक्षा जास्त लोकांना सोबत घेऊन जात आहे.
Duplicate voter, duplicate voter.
दुबार मतदार जे आहेत ते आता म्हणजे फायनल जे दुबार मतदार आहेत ते साधारणतः 10,32,521 दुबार मतदार आहेत. फायनल 10,32,000 आणि त्याच्यामध्ये मुंबई महापालिकेमध्ये फक्त 1,20,000 आता दुबार मतदार शिल्लक राहिलेले आहेत.
तर लोकसभा निवडणुकी, लोकसभा विधानसभेमध्ये वृद्ध महिला असतील, त्यांना घरी जाऊन मतदान घेतलं होतं. या जुन्या पद्धतीने असं असणार आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अशी तरतूद नाहीये, कायद्यामध्ये तरतूद नाहीये, पण महिला, वृद्ध आणि दिव्यांग असतील तर त्यांना मतदान केंद्रावर पुरेशी व्यवस्था आहे, त्यांना रॅम्पची व्यवस्था आहे, याशिवाय त्यांना व्हीलचेअरची पण व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे, मग ठीक आहे, बाकीचे प्रश्न तुम्ही पर्सनली मला विचारा.